News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
तसं तर अहिल्यानगर महानगरपालिकेने जे काही प्रसिद्धीच्या स्वरूपामध्ये जे काही प्रभाग रचना केली होती त्याच्यामध्ये सगळ्यात पेपर असतील, त्यांचे माध्यम असतील, संकेतस्थळ असतील, त्यांनी असं सांगितलं होतं की प्रभाग क्रमांक 5 व्याप्ती Lal Taki, Appu Hatti garden, Wadane hospital, Doshi Kohinoor technical institute, Sarjepura, Siddharthnagar, Bhagatmala, Sindhi colony, Prakashpur, जिल्हा रुग्णालय, विराज कॉलनी, जिल्हा न्यायालय, गोविंदपुरा, मुकुंदनगर, कारजवाला नगर, गोकुळवाडी हे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या वेबसाईटवरती पण त्यांनी हे केलेलं होतं आणि अनेक वेगवेगळ्या पेपरच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी गोकुळवाडी या ठिकाणी प्रभाग क्रमांक 5 मध्ये दिसतीये. अनेक वेगवेगळ्या पेपरमध्ये, अनेक वेगवेगळ्या माध्यमांमध्ये गोकुळवाडी ही प्रभाग क्रमांक 5 मध्येच दिसत होते. तरी सीमारेषा पाहता ती 10 आणि 500 जुळलेली आणि 900 जरी जुळलेली असली तरी तिचा 900 काही जास्त काही असा संबंध नाहीये. आणि हे सगळं असताना 5 मध्ये एकही नाव न येता 9 मध्ये 70 ते 80 आणि 150 एक नावं 10 नंबर वार्डामध्ये डिवायडेशन कसे झाले आम्हाला हे कळलेलं नाहीये. सर्जेपुरा गोकुळवाडी हा भाग पालिकाने इतक्या वेळेस दुरुस्तीचे जे काही त्यांचं ते हे असेल, दुरुस्तीपत्र असेल, त्यामध्ये सुद्धा दुरुस्ती करून गोकुळवाडी 10 मध्ये असं कुठं दाखवलेलं नाही, लेखी स्वरूपात तर नाही, कुठंच फ्लॅश केलेलं नाही त्यांनी की गोकुळवाडी हे नाव चुकून झालेलं आहे, असं कुठं दुरुस्ती लेखी स्वरूपात आम्हाला दिसलेली नाही. त्यांनी जेवढ्या वेळेस त्या ठिकाणी पालिकेने प्रभाग रचण्याचे जे काही प्रभागाचे विभाग होते, जे एरिया वाईज नावं टाकलेले होते, त्याच्यामध्ये गोकुळवाडी ही प्रभाग क्रमांक 5 मध्येच आहे शेवटपर्यंत त्यांनी सांगण्यात आलं होतं, पेपरमध्ये दाखवण्यात आलं होतं, वेगवेगळ्या माध्यमांमधून ती जी माहिती ती इथल्या गोकुळवाडीतल्या नागरिकांपर्यंत माध्यमांच्या द्वारे, पालिकेच्या द्वारे इथपर्यंत पोहोचली होती. अचानक मतदार यादी आल्याच्या नंतर आम्हाला असा शॉक बसला की 9 मध्ये आणि 10 मध्ये म्हणजे एकाच घरातले 2 जण, एकाचं नाव 10 मध्ये, एकाचं नाव 9 मध्ये, हे कसं शक्य आहे? त्यांचं ॲड्रेस प्रूफ एक आहे, त्यांचं नावाचं लाईट बिल एक आहे. मी तशी लिखित तक्रार सुद्धा पालिकेमध्ये केलेली आहे की हे सर्व सविस्तर करून सगळं प्रभाग क्रमांक 5 मध्ये तुम्ही समाविष्ट करून घेण्याबाबत यांनी कसलीही म्हणजे शहानिशा करता BLOनी ही गोकुळवाडी नेमका कुठं आहे, इथल्या आजूबाजूचे राहणारे लोक कुठं कशी, त्यांची मार्किंग वगैरे काही झालेली नव्हती. जी काही आपली रेषा असती की ज्याच्याकरून आपण म्हणलं जातं की त्यांनी येऊन पाहणी केलेली आहे, हा एरिया इथं, हा एरिया तिथं, तशी सुद्धा मला काही त्यांचं कोण BLO कुठे दिसलं नाही किंवा त्यांचा संपर्क झालेला नाही. आणि त्यामुळेच काहीतरी यांच्या चुकीच्या भोंगळ कारभारामुळं किंवा एखाद्या राजकीय दबावापोटी गोकुळवाडीचे छोट्याशा गोकुळवाडीचे हे एवढे तुकडे यांनी केलेत की ते 2 ठिकाणी म्हणजे 300 मतांची जर कधी एवढी मोठी हेराफेरी होत असेल तर 2000, 1500, 3000 कशी होत असेल? आता या 10 नंबर वार्डला तुम्ही पाहिले तर 700-800 मतं माझ्या पलीकडच्या साईडचे हे तसेच तसेच 9 नंबरमध्ये गेलेले, कसं काय असं होऊ शकतं?
वारंवार आम्ही ज्या ठिकाणी आत्तापर्यंत मतदान करत आलो तिथं आमचं मतदान दिसणार नाही, मग ते लोक त्या मतदानापासून वंचित ठेवायचे असा कुठला तरी डाव आहे का, असं आम्हाला त्या ठिकाणी शंका येते. मी त्या ठिकाणी पालिकेमध्ये गेल्याच्या नंतर हा पूर्ण एक सेट सुद्धा दिलेला आहे, सेपरेट सुद्धा मी माझी हरकत त्या ठिकाणी दिलेली आहे आणि याच्यावर अभ्यास करावा आणि दुरुस्ती करून जे काही मतदार आहेत त्यांचा मतदानाचा हक्क त्यांना भेटावा ही माझी पालिकेकडे मी विनंती अर्ज केलेला आहे. असं
जर असं काही दुरुस्ती वगैरे झाली नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय राहील?
त्याच्यानंतर आम्हाला आता मग वेगळ्याच पावलांनी त्याच्यासाठी विचार करावा लागला. आमचे जे काही नेते मंडळी आहेत त्यांना पण बोलावं लागेल आणि त्यांच्या सल्ल्यानेच आम्हाला किंवा आमच्या वकिलाच्या सल्ल्याने आम्ही पुढच्या गोष्टीला पुढे जाऊ.
फक्त एकाच प्रभागात नाहीये, असे 17च्या 17 पण प्रभागात असं याद्यांमध्ये फेरफार किंवा असे काही
त्रुटी आढळलेल्या आहेत.
मतदारांचे नावं ह्या प्रभागात होते पण दुसऱ्या प्रभागात गेले, असं पण भरपूर ठिकाणी हरकती घेण्यात आलेल्या आहे. त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
एवढ्या दिवस प्रशासनाने केलं काय? यांची जी निवडणूक ती यंत्रणा आहे त्यांची मिटिंगा होत्या, BLOची मिटिंगा होत्यात, निवडणूक अधिकारी नेमल्या जातात. त्याच्यानंतर यांचं काम काय, नेमकं काम करतात काय मला हेच नाही कळलं. निवडणुकी इतक्या जवळ आल्या, निवडणुकी काही लगेच नाही लागल्या, निवडणुकी पुढे ढकलं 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 इथपर्यंत आलेले आहेत. म्हणजे खूप कालावधी होता ना, पालिकेकडे कालावधी होता, कर्मचाऱ्यांकडे तेवढा वेळ होता, सविस्तरपणे त्यांनी माहिती घ्यायची, पुरवायची, हे तुम्हाला फ्लॅश करायची गरजच नव्हती. जर नाही योग्य आहे ना, जर ह्याच्यामध्ये घोळ असेल तर तुम्ही ते माध्यमांसमोर आणायचेच नव्हते ना.
तुमचं असं म्हणणं आहे का की समजा एखाद्या सर्वे करणाऱ्या टीमला किंवा ठेकेदारांनी हे काम चुकारपणा केलेला आहे, असा आरोप आहे का?
100% त्या ठिकाणी त्यांनी जे काही हे काम ज्याला दिलंय त्यांनी काम चुकीच्या पद्धतीने किंवा एखादा राजकीय हस्तक्षेप सुद्धा यामध्ये राहू शकतो असा आमचा आरोप आहे. यामध्ये गोकुळवाडीचे जर कधी एवढे म्हणजे मतांची विभागणी होत असेल, सर्जेपुराची एवढी होत असेल, तर तुम्ही विचार करा ऑल ओव्हर जे नगर शहरामध्ये चालू आहे हे सत्यच परिस्थिती आहे ना. जे लोकप्रतिनिधी जिथं जुने आहेत त्यांनी काम केलेलं आहे त्यांना माहित असतं हे लोक कुठं कसे कधी आपल्याला कुठल्या वार्डात राहतात, बाहेर कुठे गेलेले, काय कुठे गेले, हे त्यांना कळतं ना, हे त्यांना माहिती असतं. पण यावेळेस असं झालेलं आहे, अरे ह्यो तर नाहीच, तो नाही, ह्यो इकडे आला, तो तिकडे गेला, ह्या गोष्टी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. एका घरातले माझ्याकडं असे अनेक उदाहरण आहेत. हे बघा, हे 10 आणि 5 मधले, हे 10 मध्ये काही नावं आलेत, एकाच घरातले 5 मध्ये पण आलेत. त्यांचं लाईट बिल सुद्धा मी त्या ठिकाणी जोडून दिलेलं आहे, एकाच भावाचं लाईट बिल आहे. असे अनेक आहेत ज्यांचे कुटुंबाच्या कुटुंब एका घरात राहत आहे, पण नावं 2 तिकडं 9 मध्ये, 2 नावं 10 मध्ये, असा कसा प्रकार होऊ शकतो?
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.